Shri Gurudev Datt. जय योगीश्वर दत्त दयाळ, तूच एक जगती प्रतिपाळ. अत्र्यनुसये करुणी निमित्त, प्रगटसी जगतास्तव निश्चित. ब्रह्माच्युत शंकर अवतार, शरणागतासी तू आधार. अंतर्यामी ब्रह्मस्वरूप, रम्य गुरु नररूप सुरूप. काखी अन्नपूर्णा झोळी, शांती कमंडलु कर कमळी. कुठे षडभुजाच कोठे चार, अनंत बाहु तू निर्धार. आलो चरणी बाळ अजान, दिगंबरा उठ जाई प्राण. ऐकुनी अर्जुन भक्ती साध, प्रसन्न झाला तू साक्षात. दिधली रिद्धी सिद्धी अपार, अंतिमोक्ष महापद सार. केला का तू आज विलंब, तुझ विन मजला ना आलंब. विष्णू शर्म द्विज तारुनिया, श्राद्धि जेविला प्रेममया. जंभे देवा त्रासविले, कृपामृते त्वा हासविले. पसरी माया दिती सुतमूर्त, इंद्रा करवी वधिला तूर्त. ऐसी लीला जी जी शर्व, केली वर्णिल कैसी सर्व. घेई आयु सुतार्थी नाम, केला त्या ते तू निष्काम. बोधियले यदु परशुराम, साध्य देव प्रल्हाद अकाम. ऐसी ही तव कृपा अगाध, कान ऐकसी माझी साध. धाव अनंता पाहिन अंत, न करी मध्येच शिशुचा अंत. पाहुनी द्विजपत्नी कृत स्नेह, झाला सूत तो निसंदेह. स्मरतुगामी कलितार कृपाळ, जडमुड रजका तारी दयाळ. पोटशुळी द्विजतारियला, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धरिला. सहायकाना दे अजरा, प्रसन्न नयने देख जरा. वृक्ष शुष्क तू पल्लविला, उदास मज विषयी झाला. वंध्या श्रीची सुत स्वप्ने, फळली झाली गृहरत्ने. निरसुनी विप्रतनूचे कोड, पुरवी त्याच्या मणीचे कोड. दोहविली वंध्या महिसी, ब्राह्मण दारिद्र्या हरिसी. घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम, दिदला सुवर्णा घटस प्रेम. ब्राह्मण श्रीचा मृत भ्रतार, केला सजीव तू आधार. पिशाच पीडा केली दूर, विप्रपुत्र उठविला शूर. अंत्यज हस्ते विप्रमदास, हरुणी रक्षिले त्रिविक्रमास. तंतुक भक्ता क्षणात एक, दर्शन दिदले शैलीनेक. एकत्र वेळी अष्टस्वरूप, झाला अससी पुन्हा अरूप. तोषविले निज भक्त सुजात, दाखवूनी प्रचिती साक्षात. हरला यमन नृपाचा कोड, समता ममता तुझला गोड. राम कन्हैया रूप धरा, केल्या लीला दिगंबरा. शीला तारिल्या गणिका व्याध, पशुपक्षी तुझ देती साद. अधमा तारक तव शुभ नाम, गाता किती न होती काम. आधी व्याधी उपाधी गर्व, टळती भावे भजता सर्व. मुठमंत्र नच लागे जान, पावे नर स्मरणे निर्वाण. डाकिन शाकिन महिषासूर, भूते पिशाचे जिंद असुर. पळती मुष्टी आवळुनी, धून प्रार्थना परिसोनी. करुणी धूप गाईल नेमे, दत्त बावने जो प्रेमे. साधे त्याला इह परलोक, मनी तयाच्या उरे न शोक. राहील सिद्धी दासी परी, दैन्य आपदा पळत दुरी. नेमे बावन गुरुवारी, प्रेमे बावन पाठ करी. यथावकाशे स्मरी सुदी, यमना दंडे त्यास कधी. अनेक रूपी हाच अभंग, भजता नडे न माया रंग. सहस्रनामे वेश अनेक, दत्त दिगंबर अंती एक. वंदन तुझला वारंवार, वेदश्वास हे तव निर्धार. थकला वर्णन करता शेष, कोण रंकमे बहुकृत वेश. अनुभव तृप्तीचे उद्धार, ऐकून हसता खाईल मार. तपसी तत्वमसी हा देव, बोला जय जय श्री गुरुदेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मराठी अर्थ. हे योगीश्वर दयाळू दत्तप्रभू, तुमचा जय जयकार असो. तुम्हीच एकमात्र या जगामध्ये रक्षण करता आहे. अत्री ऋषी आणि अनुसुया माता यांना निमित्त करून या जगासाठी खरोखर तुम्ही प्रकट झाला आहेत. तुम्ही ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांचा अवतार आहेत आणि शरणागतांना तुम्ही या भवसागरातून तारून नेतात.
तुम्ही अंतरंगात सच्चिदानंद रूपाने नियमन करणारे आहेत आणि बाह्य स्वरूपात दोन हात आणि सुंदर मुख असलेला असा सद्गुरू रूप आहेत. तुमच्या हातात असलेली ही झोळी साक्षात अन्नपूर्णा आहे आणि तुमच्या हाती असलेले हे कमंडलू शांतीचे प्रतीक आहे. कधी तुम्ही चतुर्भुज स्वरूपात असतात तर काही वेळेस तुम्ही षडभुजा धारण करतात, पण खरे पाहता तुम्ही अनंत बहुधारी आहेत. मी अजान बालक तुम्हाला शरण आलो आहे. हे दिगंबरा, तुम्ही उठा, आता प्राण जाईल अशी स्थिती आहे. पूर्वी तुम्ही सहस्रार्जुनाचा धावा ऐकून प्रसन्न झाला होतात आणि त्यांना रिद्धी सिद्धी दिल्या होत्या. त्यानंतर त्यांना मुक्ती देऊन महापद दिले होते. मग आजच एवढा विलंब का करीत आहेत? मला तुमच्याशिवाय कुणाचाही आधार नाही. विष्णू शर्मा ब्राह्मणाचे प्रेम बघून तुम्ही श्राद्धामध्ये जेवण केले आणि त्यांचा उद्धार केला. जंभ राक्षसामुळे देव त्रासले होते तेव्हा तुम्हीच त्यांना ताबडतोब मदत केली होती. तुम्ही त्यावेळी आपल्या मायेने इंद्राकरवी या राक्षसाचा वध केला होता. अशा प्रकारच्या अनेक लीला भगवान शंकराने सर्व केल्या आहेत. यांचे वर्णन कोण करू शकेल? आयुराज पुत्रासाठी आपण धावत गेलात आणि त्याला निष्काम कामनारहित केले. यदुराजाला, परशुरामाला, साध्य देवाला आणि निष्काम अशा प्रल्हादाला तुम्ही उपदेश केला होता. अशी तुमची अगाध कृपा असताना तुम्ही माझी हाक मात्र का ऐकत नाहीत? हे अनंत, धावत ये, माझा अंत पाहू नकोस. या बालकाचा असा मध्येच अंत करू नकोस. ब्राह्मण स्त्रीचे प्रेम पाहून तुम्ही खरोखर तिचा पुत्र झालात. स्मरण करताच धावणारे तुम्ही, कलियुगामध्ये तारून नेणारे हे कृपाळू, तुम्ही तर अगदी अडाणी अशा धोब्याला पण उद्धारले आहे. पोटशुळाने त्रस्त असलेल्या ब्राह्मणाला तुम्ही तारले आहे आणि व्यापारी ब्राह्मण शेठला वाचवले आहे. मग देवा, तुम्ही माझ्या मदतीला का बरे धावत नाहीत? एकदाच माझ्याकडे पहा. वाळलेल्या लाकडालाही पालवी फुटावी अशी तुमची कृपा असताना माझी मात्र तुम्ही का उपेक्षा करत आहेत? हे देवा, वृद्ध वंध्याश्रीला पुत्र देऊन तुम्ही तिचे स्वप्न साकार केले, तिचे मनोरथ पूर्ण केले. दत्तात्रय प्रभू, तुम्ही ब्राह्मणाचे कोड बरे करून त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण केली. हे प्रभू, आपण वांझ म्हशीला दुभती केली आणि त्या ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर केले.
श्रावण घेवड्याच्या शेंगाची भाजी खाऊन आपण त्या ब्राह्मणाला प्रेमपूर्वक सोन्याने भरलेला हंडा दिला. ब्राह्मण स्त्रीच्या मृत पतीला तुम्ही पुन्हा जीवित केले. पिशाच पीडा पीडा दूर करून तुम्ही मृत ब्राह्मण पुत्र पुनश्च जिवंत केलेला आहे. हे मायबाप, तुम्ही एका हरिजनाचे माध्यमातून ब्राह्मणाचे गर्वहरण केलेले आहे आणि त्रिविक्रम नावाच्या भक्ताचे रक्षण केले आहे. तंतुक नामक भक्ताला तुम्ही एका क्षणात श्री शैल पर्वतावर पोहोचवून दिले आहे. हे प्रभू, तुम्ही निर्गुण असूनही अनेक रूपे धारण करू शकता. त्यामुळे एकाच वेळी आठ भक्तांचे घरी भोजनास जाऊन तुम्ही सर्व भक्तांना संतुष्ट केले आहे आणि आपल्या साक्षीत्वाची प्रचिती दिली आहे. हे देवा, तुम्ही यवन मुसलमान राजाची शारीरिक व्याधी दूर करून तुम्ही जातीभेद किंवा श्रेष्ठ कनिष्ठ यात काही फरक करत नाहीत हे दाखवून दिले आहे. हे दत्त दिगंबरा, तुम्ही राम व कृष्णाचा अवतार धारण करून अनेक लीला केल्या आहेत. दत्तात्रय प्रभू दगड शिकारी यांचा पण तुम्ही उद्धार केला आहे. पशु पक्षी पण तुमच्यातील साधुता जाणून आहेत. हे देवा, तुमचे नामस्मरण पापी माणसाला पावन करणारे आहे. तुमचे नामस्मरण केल्याने कुठले काम होत नाही असे नाही. हे शिवशंकरा, तुमच्या नुसत्या स्मरणाने आधी व्याधी आणि सर्व उपाधी नष्ट होतात. तुमचे स्मरण केल्याने कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि मनुष्य मोक्षपद प्राप्त करतो. या दत्त नामाची धून म्हटल्याने डाकीन, शाकीन, महिषासूर, भूतपिशाच, जंद, असुर पळून जातात. जो कोणी धूप लावून ही दत्तबावनी प्रेमपूर्वक म्हणतात त्यांना इहलोकी सौख्य प्राप्त होते व अंती मोक्षप्राप्ती होते. त्याला कोणत्याही प्रकारचे दुःख राहत नाही. सिद्धी जणू त्याची दासी होते व त्याला कधीही दारिद्र्य प्राप्त होत नाही. जो कोणी बावन्न गुरुवार नियमांचे पालन करून नेहमी दत्तबावनीचे बावन्न पाठ श्रद्धापूर्वक करतात किंवा जसा वेळ मिळेल तसे पाठ करतात त्यांना यमराज कधी दंड करत नाही. दत्तात्रय प्रभू दगड शिकारी यांचा पण तुम्ही उद्धार केला आहे. पशु पक्षी पण तुमच्यातील साधुता जाणून आहेत.
हे दत्त दिगंबर जरी अनेक स्वरूपात असले तरी त्यांचे मूळ स्वरूप कायम असते, त्यात फरक पडत नाही. दत्तप्रभूंची उपासना करताना मायामोह त्रास देत नाहीत. दत्तात्रेयाला अनेकविध नामे असून ते मात्र दत्त दिगंबर एकच आहेत आणि ते सर्व मायामोहापासून दूर अलिप्त आहे. हे प्रभू, मी तुम्हाला वारंवार वंदन करीत आहे. चारही वेद आपल्या श्वासातूनच प्रकट झाले आहेत हे निश्चित. जेथे हे दत्तात्रेया तुमचे वर्णन करताना शेष सुद्धा थकून जातो, तेथे अनेक जन्म घेणाऱ्या माझ्यासारख्या पामराची काय कथा. दत्त बावनी हे अनुभवाचे बोल आहेत. श्री दत्तप्रभू हे तपसी व तेच निर्गुण ब्रह्मस्वरूप आहेत. म्हणून सर्वांनी आवर्जून जय जय श्री गुरुदेव दत्त म्हणावे. श्री स्वामी समर्थ. Shri Gurudev Datt.